संध्याकाळ म्हणजे दिवसाची शेवटची सुंदर वेळ आणि ती वेळ जर मनशांतीने घालवली तर दिवसाचा थकवा आपोआप निघून जातो. घर शांत, प्रसन्न आणि सकारात्मक वातावरणाने भरलेलं असतं. दिवसभराचं सगळं आटोपल्यानंतर जेव्हा संध्याकाळ होते ना, तेव्हा मनात एक वेगळीच भावना निर्माण होते. कारण कसं आहे, आपण दिवसभर सगळेच आपापल्या कामात बिझी असतो, गुंतलेलो असतो आणि त्यामुळेच थकलेलोही असतो. पण संध्याकाळच्या काही सवयी जर आपल्याला असतील ना, तर आपलं मन शांत, प्रसन्न होतं आणि घरही तेवढंच सुंदर आणि पॉझिटिव्ह वाटतं. चला तर मग आज मी तुमच्याशी माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे आणि त्यातच माझ्या काही सवयी आहे, त्या जर आपल्या डेली रुटीन मध्ये आपण रोजच्या रोज केल्या तर संध्याकाळही तेवढीच सुंदर असेल. संध्याकाळची खरी सुरुवातच ही चहापासून होते. आता मी काही खूप अशी चहा प्रेमी नाहीये, पण सकाळचा एक कप चहा आणि संध्याकाळची ही चहापासूनची सुरुवातच ना एक नवीन एनर्जी देते आणि तिथूनच संध्याकाळची सुरुवात होते. अंगात तरतरी नसेल आणि एक कप चहा घेतला की बघा पुढच्या कामांना आपोआप सुरुवात होते. तर सगळ्यात आधी आपला गरमागरम चहा घ्यायचा, बाल्कनीत बसून किंवा टीव्ही बघताना, छान गाणी ऐकताना किंवा मग आपल्या एखाद्या आवडत्या कोपऱ्यात अगदी निवांतपणे. खूप घाईघाईत हा चहा घ्यायचा नाही, कारण इथून आपल्या दिवसाची सुरुवात होतीये. मग ती अर्ध्या दिवसाची सुरुवात का असेना, ती आपल्याला अगदी शांतपणे करायची आहे. आणि आता काही कामं मॅन्डेटरी असतात. मला माहिती आहे की चहा ठेवला की अशा कितीतरी स्त्रिया असतील माझ्यासारख्या, माझ्या मैत्रिणी, की चहा बनतोय तोवर जी सकाळची भांडी आहेत दुपारपर्यंत जी सुटलेली असतात ती लावून घ्यायची. आणि बरेचदा अश्विन आणि मी असं आम्ही दोघं जण बाल्कनीत उभं राहून छान गप्पा करत आमचा चहा एन्जॉय करतो आणि त्यानंतर मग आपापल्या कामांना लागतो. तर संध्याकाळची माझी दुसरी सवय आणि खूप महत्वाची सवय आहे ती म्हणजे रियांशचा एक तासभर अभ्यास घेणे. आता रियांश शाळेतून आला की एक तासभर तो टीव्ही बघतो, त्यानंतर तासभर किंवा अर्धा तास खेळत असतो आणि तोपर्यंत मी माझं काम करते किंवा मग आराम करत असते. पण चहा घेतल्यानंतर त्याचा एक तासभर अभ्यास घ्यायचं हे माझ्या वेळापत्रकामध्ये अगदी सेट आहे. कारण ही वेळ गेली ना की मग रात्रीच्या वेळी खूप कमी वेळ मिळतो, तोही थकलेला असतो आणि मग माझीही काही इच्छा नसते. कारण संध्याकाळी नाही म्हटली तरी आपल्याला भरपूर अशी कामं असतात.
त्यामुळे ही वेळ मी जाऊ देत नाही आणि ही वेळ अशी आहे की पूर्ण तासभर मला द्यायचा नसतो. कधी त्याला लर्निंग करायला सांगितलं तर त्याचं तो करतो, तोपर्यंत मी माझी कामं करत असते, किंवा मग काही असं लिहायचं असलं तर त्याचं तो लिहित बसतो आणि तोपर्यंत अशी छोटी मोठी कामं माझी या वेळेतही होत राहतात. पण ही वेळ म्हणजे कसं आहे, आपण जर मुलांना एक टायमिंग सेट करून दिला तर त्यांच्याही डोक्यात ते असतं की या टायमिंगमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण अभ्यास करून झाल्यानंतरच मग त्याला खेळायला जायला मिळतं आणि हे अगदी सेट आहे. हे सुद्धा रुटीन मध्ये इतकं फिट बसलंय ना की याशिवाय संध्याकाळचं रुटीन कम्प्लीटच होत नाही. त्यानंतर तिसऱ्या नंबरची सवय आहे घर हलकसं आवरून घेणे. संध्याकाळचं वातावरण तसंही शांत असतं. ऑफिसमध्ये गेलेले सगळेजण संध्याकाळी आपल्या घरी परततात आणि घरी आल्यानंतर घर जर सुंदर आवरलेलं नीटनेटकं दिसत असेल ना तर मूड आणखी फ्रेश होतो. त्यामुळे अगदी 10 ते 15 मिनिटं लागतात. जो काही पसारा आहे किंवा ज्या वस्तू इकडे तिकडे पडलेल्या आहेत किंवा ठेवलेल्या आहेत त्या फक्त आपल्या जागच्या जागी ठेवायच्या आहेत. आणि संध्याकाळी सुद्धा रियांश अभ्यास करून गेलेला असतो आणि त्याला इतकी घाई असते ना खेळायला जायची, मित्र बोलवायला येतात एक वेळा दोन वेळा, आणि अभ्यास कंप्लीट होता होता तो सगळं सोडून तसाच निघून जातो. ही सुद्धा सवय मला त्याला लावायची आहे की सगळं आवरल्यानंतरच खेळायला जायचं. पण सध्या कसं तो इतका घाईत असतो की तसाच निघून जातो. त्याचे बुक्स, बॅग, पेन आणि बाकीच्याही अशा गोष्टी असतात ज्या सोफ्यावर, डायनिंगवर पडलेल्या असतात. आणि फक्त लिव्हिंग रूमच नाही तर थोडीशी किचन आवरणे, थोडंसं बेडरूम मध्ये आवरणे, हे सगळं आवरलं ना तर पूर्ण घर संध्याकाळच्या वेळी एकदम नीटनेटकं आणि पॉझिटिव्ह एनर्जी देतं. चौथ्या नंबरची सवय आहे संध्याकाळी आपणही थोडंसं तयार व्हायला हवं, थोडंसं फ्रेश दिसायला हवं. त्यासाठी जर सकाळपासून तुम्ही खूप कामं केली असेल तर संध्याकाळी छान असा एखादा ड्रेस घाला. आता मी रोजच्या रोज ड्रेस चेंज करत नाही, खाली जायचं असेल तर कधीतरी चेंज करते. आणि आता मला एका हळदी कुंकाला जायचं होतं म्हणून मी हा ड्रेस घातला, नाहीतर तो ड्रेस होता सकाळपासूनचा, तोच मी कॅरी करते कारण तेवढा खराब झालेला नसतो. पण जर तुमचा ड्रेस जास्त खराब झालेला असेल किंवा मग तुम्ही जास्त कामं केली असेल दिवसभरात तर संध्याकाळी ड्रेस चेंज करा, थोडंसं तयार व्हा. खूप असा मेकअप नाही पण हलकासा एखादा मेकअप, छान केस विंचरणं, ह्याने बघा स्वतःमध्ये सुद्धा एक वेगळाच फ्रेश फील होतं आणि पॉझिटिव्हिटी येते. पण तेच वर बांधलेले केस, तोच गव्हाळा ड्रेस आणि तसंच जर आपण कामांना लागलो ना तर आरशात बघितल्यानंतर आपण स्वतःला बघूनच फ्रेश वाटणार नाही. आपलं घर तर सुंदर नीटनेटकं फ्रेश दिसतंय, पण आपण तेवढे फ्रेश दिसतोय का? नाही ना. म्हणून स्वतःकडे सुद्धा यावेळी लक्ष द्यायचं आहे.
नंतर वेळ होते दिवाबत्ती आणि लाइटिंग लावायची. लाइटिंग म्हणजे मी संध्याकाळच्या वेळी घरातल्या ऑलमोस्ट सगळ्या लाईट्स लावते. वॉर्म लाईटमध्ये घर तसंही सुंदर दिसतं आणि अशा वेळी संध्याकाळ झालेली असते, घरामध्ये अंधार नको. जेव्हा आपण दिवाबत्ती करतो, मेन डोअर ओपन करतो, तेव्हा घरातले सगळे लाईट्स चालू असायला हवे. मी बघते की बरेच जण ना लाईट बिल सेव्हिंग करण्यासाठी अगदी अंधारात राहतात, पण या संध्याकाळच्या वेळी अगदी 10-15 मिनिटासाठी, अर्ध्या तासासाठी का असेना, पण घरातल्या सगळ्या लाईट्स लावा, बघा घर किती प्रसन्न वाटतं. त्यानंतर मग दिवाबत्ती, ही वेळ तर मला खूप आवडते. छान घरात घंटीचा नाद, शंखाचा नाद, वातावरण खरंच खूप मस्त होऊन जातं. तर देवघरातला जो दिवा आहे तो कंटिन्यू चालू असतो, त्यामध्ये फक्त थोडंसं तेल टाकावं लागतं. त्यानंतर तुळशीजवळ दिवा, जर शुक्रवार किंवा मंगळवार असेल तर मेन दरवाजा आहे, दरवाजाच्या बाहेर एक दिवा आणि पूर्ण घरामध्ये कापूर किंवा धूप लावण्याचं माझी ही सवय आहे ना, त्यामुळे मला तरी पॉझिटिव्हिटी वाटते. हे केल्यानंतर मन माझं प्रसन्न होतं, कारण ही सवय आहे ना, ती सवय अशी मोडणारी सवय नाहीच आहे. या सवयीमधून स्वतःला काही भेटत असेल, मग ती कुठलीही सवय असू दे, जेव्हा आपलं मन प्रसन्न होतं, आपल्याला ते सगळं छान वाटायला लागतं ना, त्या सवयी आपण आणखी चांगल्या करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मी देवाजवळ दिवा लावला छानपैकी. आता पाऊस चालू आहे त्यामुळे तुळशीजवळ दिवा लावत नाही, तिथे अगरबत्तीच लावते. पण आज शुक्रवार होता म्हणून मी मेन डोअर जे आहे तिथे सुद्धा दिवा ठेवला आणि बघा घर किती मस्त दिसतंय, वातावरण खरंच खूप छान होऊन जातं. आणि अशा वेळी जेव्हा बाहेरचा माणूस घरी येतो ना, त्याला सुद्धा खूप पॉझिटिव्ह वाटतं. वातावरण आणखी जास्त प्रसन्न व्हावं असं वाटत असेल तर अशा संध्याकाळच्या वेळी छान सुगंध असणारा धूप, अगरबत्ती किंवा मग बरेचसे नॅचरल फ्रेग्रन्सेस आहेत किंवा आपण मार्केटमधूनही रूम फ्रेशनर आणू शकतो, फ्रेग्रन्सेस आणू शकतो आणि ते असे स्प्रे केले किंवा धूप अगरबत्ती लावली तर त्याचा सुद्धा सुगंध आणि छान असे टीव्हीवर एखादं भजन किंवा छान देवाची गाणी लावली किंवा मग संध्याकाळच्या वेळी आपल्याला जे ऐकायला आवडतं ती गाणी सुद्धा लावली ना तरी सुद्धा वातावरण आहे ते आणखी दुपटीने प्रसन्न होतं. त्यावेळी आपलं मन ना इकडे तिकडे अजिबात भटकत नाही, अजिबात वेगळे विचार येत नाही, फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी असते. संध्याकाळी मी हळदी कुंकाला जाऊन आले आणि तिकडून येताना असा हा प्रसाद आणला. थोडासा उशीर झाला होता आणि सवय आपली हीच आहे संध्याकाळची की संध्याकाळचा स्वयंपाकही आपल्याला थोडासा लवकर करायचा आहे. आज थोडासा उशीर झाला किंवा संध्याकाळी कधी कधी खाली वॉकला जाते, रियांश खेळत असतो त्याला बघण्यासाठी जाते किंवा सहज मैत्रिणींबरोबर गप्पा करण्यासाठी जाते.
तेव्हा फक्त उशीर होतो, नाहीतर माझा हा फिक्स टाइम आहे की 8च्या आधी जेवण व्हायलाच हवं. 8च्या आधी जर आपलं जेवण झालं तर आपल्याला नंतरची कामं करायलाही वेळ मिळतो आणि आपली कामं सुद्धा पटापट होतात. आणि तसंही स्वयंपाक लवकर झाला म्हणजे जेवणही लवकर करायचं आहे, कारण पुढचं आपलं डायजेशन प्रोसेस किंवा पोटही हलकं राहतं आणि झोपही लवकर येते. संध्याकाळच्या स्वयंपाकाला कधी कधी उशीर यामुळेच होतो की काय करायचं हेच कळत नाही. मोस्ट ऑफ the time माझ्यासोबतही असं होतं, पण बरेच वेळा ना संध्याकाळी डिनरमध्ये काय करायचं हे ह्याचं सुद्धा वेळापत्रक किंवा ह्याचं सुद्धा प्लॅनिंग माझ्या डोक्यात आधीच असतं आणि त्यामुळे सगळं वेळेत कंप्लीट होतं. ची सवय आहे प्रत्येक खोलीत एक नजर फिरवणं. ती कशासाठी, तर सगळं व्यवस्थित आहे ना, सगळं आपल्या जागच्या जागी आहे ना. एखाद दुसरा वस्तू असतात त्या फक्त जागच्या जागेवर ठेवाव्या लागतात. किचन तर आपण आवरतोच आणि रात्रीच्या वेळी किचन cleaning कशी करायची, किचनमध्ये कुठली कामं करायची त्याचा मी वेगळा व्हिडिओ सुद्धा केला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर सगळ्यात शेवटी व्हिडिओच्या तुम्हाला तो बघायला मिळेल किंवा मग त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अगदी छोट्या छोट्या वस्तू असतात त्या फक्त आपल्याला जागच्या जागी ठेवायच्या आहे आणि हे काम असं आपण रात्रीच्या वेळी करून ठेवलं ना की सकाळी उठल्यानंतर आपल्याला घरही तेवढंच फ्रेश दिसतं. सकाळी उठल्यानंतर घरात कुठलाही पसारा नसतो, कारण सकाळी उठल्यानंतर अगदी फ्रेश वाटावं, छान पॉझिटिव्हिटीने कामाची सुरुवात व्हावी, त्यासाठी आपलं घर आधी तेवढंच नीटनेटकं आणि पसारा नसलेलं असलं तर आपली कामांची सुरुवातही होते. नाहीतर घरात पसारा असेल, वस्तू पडलेल्या असतील तर आपला मूड फ्रेश कसा राहणार. म्हणूनच फक्त 10 मिनिटं देऊन हे सुद्धा काम रात्रीच्या वेळीच करून घ्यायचं. तर मी स्वतःला ना खूप छान अशी एक सवय लावली आहे आणि मला वाटतं ही सवय सगळ्यांनाच असायला हवी. रात्रीच्या वेळी जर वेळ असेल अगदी 10 मिनिटं 15 मिनिटं, तर त्या 15 मिनिटात एखादं एक्स्ट्रा काम करा. मग ते एखादा किचनचा कोपरा आवरणं असू देत किंवा मग उद्याची थोडीशी प्रिपरेशन असू देत. त्याने काय होईल, आपल्या घरातला एखादा छोटासा कोपराही आवरला जाईल किंवा मग उद्याची अगदी थोडीशी प्रिपरेशन आपल्याला करून ठेवता आली तर उद्याच्या स्वयंपाकासाठी किंवा मग इतर कुठल्याही कामासाठी जो वेळ लागणार आहे त्यातले 15 मिनिटं कमी होतील आणि म्हणूनच आपलं थोडंसं कामही हलकं होईल. सगळ्यात शेवटी तो म्हणजे थोडा वेळ स्वतःसाठी. सकाळी उठल्यानंतर थोडासा वेळ स्वतःसाठी आणि रात्री झोपायच्या आधी स्वतःसाठी थोडासा वेळ द्यायचा आहे. मग या वेळेत आपण स्किन केअर करू शकतो किंवा एखादं छानसं पुस्तक वाचू शकतो किंवा आपल्याला आवडणारा एखादा मूवी सिरीज बघू शकतो किंवा मग शतपावली करू शकतो किंवा मग फॅमिली बरोबर छान गप्पा गोष्टी किंवा एखादा गेम खेळू शकतो मुलांबरोबर. हा आपला स्वतःचा वेळ असतो, कारण आपण यामधून सुद्धा आपल्या फॅमिली बरोबर किंवा स्वतःबरोबर थोड्याशा गप्पा मारत असतो आणि हे सुद्धा खूप गरजेचं आहे.
नाहीतर अदरवाईज काय होतं, आपण सगळी कामं झाली की मोबाईल बघत बसतो आणि तासन तास त्यामध्ये कधी जातात, झोपायला सुद्धा उशीर होतो आणि मग यामुळे झोप सुद्धा येत नाही. म्हणून ही सवय एक स्वतःला लावा. मोबाईल बघू नका असं मी म्हणत नाहीये, पण तासन तास बघायची गरज नाहीये. त्यापेक्षा तुम्ही छान स्किन केअर करा, सुंदर असं बुक वाचा किंवा मग रात्रीचं वॉक करायला जा. सुद्धा आपण आपल्यासाठी काहीतरी करतोयच हेच होतं. आणि सगळ्यात शेवटी ना आपण दिवसभरात काय केलंय, कुठली एखादी चांगली गोष्ट केली आहे किंवा कुठलं असं छान काम केलं आहे, त्यासाठी स्वतःलाच अप्रिशिएट करा. कारण ते छोटंसं काम इतर कोणी ऑब्झर्व करणार नाही, कोणाच्या लक्षात येणार नाही, पण आपण दिवसभरात काय केलं आहे स्वतःसाठी, आपल्या घरासाठी, हे फक्त आपल्याला माहिती असतं. आपण आपला पूर्ण दिवस, आजची संध्याकाळ किती छान घालवली, सगळं अगदी उत्तमरित्या पार पाडलं, त्यासाठी स्वतःला एकदा thank you म्हणा. आणि जे काही आपल्याला आजच्या दिवसात मिळालं आहे, आपण केलं आहे, त्यासाठी देवाचे सुद्धा एकदा आभार म्हणा, देवालाही thank you बोला. आणि अशा तऱ्हेने आपल्या या सुंदर दिवसाची शेवट करा आणि उद्याचा दिवस पुन्हा एका नवीन ऊर्जेने सुरू करण्यासाठी या सगळ्या सवयी जर आपल्याला असतील ना, तर ऑफकोर्स आपला उद्याचा किंवा आज जो गेलेला दिवस आहे तो सुद्धा तेवढाच सुंदर जाईल आणि त्याचबरोबर उद्याची सकाळ सुद्धा तेवढ्याच पॉझिटिव्हिटीने होईल. असं होतं आजचं माझं हे संध्याकाळचं रुटीन आणि काही सवयी. संध्याकाळचं routine most of the time असंच असतं. कसं वाटलं तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग thanks for watching आणि आपण भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.